तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. स्वतः मी shyam shelavale. तर आपण आलो आहे आता इकडे पाटगावला. उंबरवेडा तर कॅन्सल झाला, अचानक इकडे चांगला अड्डा ठेवला आहे ना. भरपूर असे चांगले चांगले बैल आलेत. तर दाखवतो तुम्हाला कोणकोणते नंदी आलेत ना. सर्वांच्या मुलाखती आपल्या चॅनलवर येतील, राहा असेच कंटिन्यू ना. भेटतो तुम्हाला कोणकोणते नंदी आलेत, सुट्टीचा थरार वगैरे सर्व पाहायला मिळेल आपल्या चॅनलवर. चला मित्रांनो, समोर बघू शकता नडे एक्सप्रेस सैतान पण आला इकडे, बघू शकता खतरनाक एकदम रंगवलं इकडं. इकडं मित्रांनो आलाय जामगार एक्सप्रेस पुष्पा. इकडे त्यांचा चांगला असं नियोजन वगैरे चाललाय. समाधान ड्रायव्हर, सेवक शेठ सगळं आलेत, चांगलं असं नियोजन चाललंय इकडं. भरपूर असे नंदी आले, बघू शकता समोरच रुद्र आलाय. चला भेटतो मित्रांनो. समोर बघू शकता कोरावले एक्सप्रेस आपला रायफल पण आलाय. चांगला असा नंदी आहे मित्रांनो, समोर बघू शकता रायफल. मित्रांनो समोरच बघू शकता इकडे आपला जीवा पण आलाय, कावठी किंग जीवा शेठ. हो बघा जीवा आला इकडे. आणि इकडे एक चांगला असा नंदी आलाय मित्रांनो, बघू शकता मुंजा. आणि इकडे जीवा पळणार आहे. चांगली कशी गाडी मित्रांनो पाहायला मिळणार आहे आजच्या मैदानात. आणि तिकडे आले आहेत भूषण ड्रायव्हर, बिंजोड क्षेत्रामध्ये सध्या चर्चेत असणार भूषण ड्रायव्हर पण आले आजच्या मैदानाला. मुंजा आणि जीवा. मित्रांनो समोरच बघू शकता माऊली बैल पण आलाय, शांत असा बसलाय मैदानामध्ये. मित्रांनो समोरच बघू शकता विनोद शेठ धुमाळ कोरवले मुरबाड यांचा एक असा चांगला असा नंदी आलाय, वासरू आलाय, एकदम खतरनाक स्पीड आहे. मित्रांनो समोरच बघू शकता द्वारली एक्सप्रेस शिवा पण आलाय. आणि इकडे सगळे त्यांचं सहकार्य आहेत, बघू शकता. बघा बाई काय बोलतो, कसं काय नियोजन आहे? हा ना, बघा इकडे शिवा पण आलाय बाई. चांगले असे नंदी आले. ही कोणची बैल आहेत?
यो रायफल आहे चिंचवाडचा.
चिंचवाडीकरांचा मित्रांनो घरचा साध आला इकडे बघू शकता. चांगला असं नियोजन चाललाय. हे बघा बारीक बिरीक पोर आले इकडे अड्ड्यान भाई बा. दादा नमस्कार, कुठून आलेत आजच्या मैदानाला?
हो सर, आम्ही इंदोरवरून आलो.
इंद्यावरून आलेत. कोणकोणते नंदी आणलेत?
ते बादल आहे, बादल आणि भिवंडी शिवलकरांचा
बादल आणि मित्रांनो हा एक नंदी बादल आणि हा एक गाडी पळणार आहे मल्हार आहे मित्रांनो, मल्हार आणि बादल पळणार आहे. कसं काय नियोजन आजचं?
नियोजन परफेक्ट आहे. आमचं नियोजन उंबरवेड्याचा होता, मोठं नियोजन होता, परंतु पावसामुळं तो नियोजन कॅन्सल झाले. परंतु आम्ही रिटर्न न जाता पुन्हा या अड्ड्यात तोच नियोजनमध्ये कुठलाही बदल केला नाही. आम्ही चांगल्या चांगल्या गाडी मारण्याच्या नियोजनामध्ये आज आलेलो आहे.
दादा नक्कीच आज गुलाल घेऊन द्या.
नक्की नक्की.
नक्कीच.
मित्रांनो इकडे बघू शकता टिचकी पण आले किशोरकरांची. मित्रांनो समोरच बघू शकता मुलगाव एक्सप्रेस कॉकटेल पण आला. मित्रांनो समोरच बघू शकता मुलगावकरांचा कॉकटेल आला आजच्या मैदानात. दादा नमस्कार, कसं काय आजचं नियोजन?
नमस्कार. आजचा नियोजन टॉपचं आहे ना.
कोणकोणते नंदी पळणार आहेत आजच्या मैदानात?
आज तो गावचा घरचाच आज.
गावचा साज.
घरचा साज का? घरचा आणि गावचा साज.
हा,
कोणकोणते नंदी आणलेत?
कॉकटेल ना इन सिकंदर.
सिकंदर.
मित्रांनो बघू शकता कॉकटेल आणि सिकंदरची गाडी पळणार आहे. किती वाजता दादा निघेल घरातून?
सकाळी 11 वाजता निघलो, पावसाच्या वातावरणामुळे थांबलो. परत असती असती 12 पर्यंत.
काय बोलू शकता आजच्या पाटगाव मैदानाबद्दल? मित्रांनो समजू शकता भारत पण आलाय आपला. नाही याचा नाव बादशाह आणि आपला भारत पळणार आहे. सुंदर अशी एक गाडी पळणार आहे आजच्या मैदान पाटगावच्या. बघू शकता घरचा साज. मित्रांनो समजू शकता एक चांगला असा व्हाईट गोल नंदी आलाय. नमस्कार मित्रा,
नमस्कार भाऊ.
कोणता नंदी आणलाय?
आपला शिवराज आहे.
शिवराज आणि कोणता आणलाय?
मल्हार आहे
शिवराज आणि मल्हार. कसं काय नियोजन आजचा?
आजचं नियोजन आपला साधं आहे, एवढा मोठा नाही.
नक्कीच गुलाल वगैरे घेऊन जा. Best of luck. मित्रांनो बघू शकता दोन्ही एकदम गावठी आहेत, एकदम खतरनाक बायला आहेत. बघू शकता गावठी किंग इकडं. मित्रांनो समोर बघू शकता शिवा पण आलाय इकडे, गावठी किंग बबी आलाय. नाही इकडे नाचा बघू शकता, जय शेठचा नाचा आलाय. चांगले असे एक धावून आले घरचा साज मित्रांनो बघू शकता. मग तिकडे बघा कसं बसलात पिकापो बाई. मित्रांनो समोर बघू शकता एक मजबूत बांधायचा चांगला असा नंदी आलाय बंट्या. मित्रांनो समोर बघू शकता सध्या बिंजोडमध्ये चर्चेत असणारा असा DSP करांची टिचकी पण आले. इकडे आलाय देवा, देवा भाई आला इकडं. इकडे आलाय त्यांचा तांडव. आणि तिकडे बघू शकता पक्ष आला, एक शिंगी पक्ष आलाय मित्रांनो बघू शकता. मित्रांनो समोर बघू शकता चांगली अशी एक गाडी आणली मैदानामध्ये बघू शकता. मित्रांनो समोर बघू शकता मान भारत केसरी आपला द्वारलेकरांचा हरण्या पण आलाय. सुंदर अशी फिटनेस वगैरे बघू शकताय. आणि इकडे वडपे भिवंडीकरांचा घरचा साज आलाय नखरे आणि काय माहीत नाही बैलाचं नाव. बघू शकता चांगली अशी गाडी आली मैदानामध्ये मित्रांनो. गाडी वगैरे जमले भरपूर असं हिंडलो आम्ही अड्ड्यामध्ये, तर गाडी आमची जमतच नव्हती. इकडे बघा स्वराज वाहिनीचा वाशी इकडे सगळी पब्लिक वगैरे आले. चला दाखवतो तुम्हाला माणिक, दाखवतो तुम्हाला. हे बघा नियोजन म्हणजे भरपूर असे हिंडलो ना, पाणी पण आले. आता पटकन गाडी वगैरे काढतो आणि जातो. भाई भाई काय बोलू शकतो आजच्या मैदानाबद्दल? हा हे बघा भाई आला इकडे इकडे.
वैभ्या भाई पण आला इकडे, नियोजन करतात. आता गाडी जमली, माणिक आणि काशी पडणार आहे आपला. बघू गुलाल वगैरे भेटतो का नाही. नक्कीच गुलाल आपण घ्यायला लागेलच, 100% कमबॅक करायचे आपल्याला भाई.
थांब तो 5 मिनिटं थांबवलो.
हे बघा इकडे आपला काशी आलाय आणि इकडे मानक्या शेट आलाय. हे मानक्या नाही, इकडे मी स्वतः shyam shelavale. करण भाई काय बोलतो?
काय नाही, आता आमचं नियोजन झालेलं आहे. आता आमची बायला लवकरच आता शर्यत आता होणारच आहे आमची.
<laughs> तेव्हा सूरज भाईचा माणिक आला इकडे. काय बोलतो सूरज भाई,
काय नाही, गाडी जमली आता, बघू काय होत.
काय होत हे? इकडे माणिक बघू शकता, फिटनेस वगैरे माणिकचे भाई तिकडे घ्या रे.
गाडी जमली आता, बघू.
चला मित्रांनो दाखवतो तुम्हाला. आता जाऊ खाली सुट्टीला, आम्ही जातो तुम्हाला. हे बघा भरपूर असे नंदी वगैरे आले ना, पाणी पण बघा किती आलं. हे बघा मी शिवशंकर भाई कंता झालं काय समजत नाही आपल्याला, पण चालले गाडी खाली ना. भरपूर असे पब्लिक आले ते मैदानामध्ये, बैला काय दाखवत नाही. हे ही पण एक चांगले असे गाडी आली ती मैदानात. आणि इकडे पण चांगले असे बैल आलेत. तर राहा मित्रांनो अशाच कंटिन्यू ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही बाई इकडे मोठ्या मापाचे दोन नंदी आले ते बघा बाई, एकदम ब्रँड ना बाई. कुठली गाडी नाही आल्यात सरळ, पण कात्रप कात्रप आल्यात. टाकले ती.
आता यांचा आपला मानकी आणि काशी घरची गाडी येऊन झाली. आजच्या पाटगाव मैदानात चांगली गाडी पडली माणिकची आणि काशीची. बघा भाई फुल राडा नाही इकडे हे बघ.